हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट होणारी अशी रेसिपी दाखवणार आहे. खूप पटकन होते, अगदी तुम्ही आत्ता ठरवलं की पाच ते सात मिनिटामध्ये ही आपली डिश बनवून तयार होते. एवढी फास्ट होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे प्लीज आत्ताच व्हिडिओला लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, शेजारील बेल आयकनसुद्धा दाबा, जेणेकरून माझा सगळ्यात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता मी जसे पीस कट करते तसेच कट करायचे आणि हे कटिंग करताना तुम्हाला पाहून असं वाटत असेल की फ्रेंच फ्राईज करतोय की काय आपण, पण आपण फ्रेंच फ्राईज करत नाही आहोत. आणि हा ही डिश तुम्ही मोठ्यांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. खूप झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि लक्षपूर्वक पहा, म्हणजे कळेल तुम्हाला नक्की काय आणि कसं करायचं आहे. बरं, जर तुमच्याकडे फ्रेंच फ्राईज करायची मशीन असेल तर तुम्ही त्याने केलेत हे काप तरीसुद्धा चालणार आहे, किंवा मग असे मी जसे दाखवते आहे व्हिडिओमध्ये तसे सुरीने कट करून घेतलेत तरीसुद्धा चालणार आहे. खूप झटपट होतं. साल बटाट्याच्या आधी काढून घ्यायची, बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर ना असे कट करायचे. बरं, कट केल्यानंतर ना आपल्याला लगेचच हे बटाटे पाण्यामध्ये घालायचेत, कारण की जर आपण तसेच ठेवलं तर ते लालसर पडतात, त्यामुळे ही काळजी घ्यायची. आणि खूप जास्त घाई असेल तर जसं मी आता एकावर एक खापा ठेवते आहे, त्या स्लाईस ठेवते आहे आणि दोन दोन तीन तीन एक सोबतच कट करते आहे, तशा पद्धतीने जर कट केलं तर खूप लवकर बटाटासुद्धा चिरून होतो. तर ह्याला शिजायला वेळ खूप लागत नाही, एक तीन ते चार मिनटामध्ये आपला हा बटाटा शिजला जातो. तो कसा शिजवायचा, काय करायचं ते सगळं पुढे मी सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी काळजीपूर्वक पहा. आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. आता मी इथे चार बटाटे घेतले, चारही बटाटे मी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्हालासुद्धा या पद्धतीनेच कट करायचे ते बटाटे. जर तुम्हाला हवं असेल वेगळ्या आकारामध्ये तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. छोटे छोटे क्यूज क्यूबसुद्धा तुम्ही कट करू शकता, म्हणजे की चौकोनी ठोकळे छोटे छोटे, ते सुद्धा दिसायला खूप सुंदर दिसतात. तसं केलं तरी चालेल, पण असे लांब लांब केले तर मग मुलांना फ्रेंच फ्राईजसारखं वाटतं. बरं, हे तळायचं वगैरे नाही आहे आपल्याला, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि बटाटा कापून यासाठी दाखवतीये कारण की काय होतं, बहुतेक वेळा नाही का डायरेक्ट कट केलेला बटाटा दाखवला की मग अशासुद्धा कमेंट येतात की ताई चिरताना दाखवायचं होतं, नक्की कसा चिरला वगैरे ते फोडणीत टाकताना डायरेक्ट समजत नाही आहे, असं सुद्धा होतं. म्हणून मग मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस नीट दाखवतीये. आता आपला बटाटा चिरून झालेला आहे, लगेचच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर बटाटा चिरून झाल्यानंतर ना हा बटाटा आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघा तुम्ही पाहू शकता, अगदी फ्रेंच फ्राईजला चिरतो तसाच चिरलेला आहे.
पाणी ज्यावेळेस आपण सुरुवातीला घेतलेलं त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं मी आणि मग तीन ते चार पाण्याने हा बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल हे आधी तळण्यासाठी वापरलेलं होतं म्हणून तेलाचा कलर असा आहे. तर इथे तेल मी दोन चमचे घेतलेले आहे. तेल थोडं जास्त घालायचं म्हणजे कसं आपला पदार्थ, आपली जी डिश आहे ती छान दिसते. मोहरी घातली आहे, त्यानंतरनं लसणाच्या तीन पाकळ्या घातलेल्या आहेत मी. त्यानंतरनं कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला आणि लगेचच आपला जो बटाटा कट केलेला होता तो घालून घ्यायचा आहे. हा बटाटा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे घातल्यानंतरनं तेलावरतीच. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे जरासुद्धा. पाणी जर टा म्हणजे तशी टाकायची गरजच पडत नाही, कारण की खूप पटकन शिजला जातो बटाटा. एक तीन ते चार मिनटामध्ये अगदी परफेक्ट असा बटाटा आपला शिजतो, त्यामुळे पाणी वगैरे घालायची गरज पडणार नाही. जिरं टाकायला विसरली आहे मी, तुम्ही आवर्जून जिरं टाका आणि हिंगसुद्धा घाला. आता हे व्यवस्थित छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि तेलावरतीच याला आपल्याला थोडा वेळ होऊन द्यायचं आहे. झाकण ठेवून एक दीड मिनटं मी झाकण ठेवून ह्याला एक वाफ काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकताय बटाटा बऱ्यापैकी व्यवस्थित छान परतून झाला आहे. तो आता आपण हलवून घेऊया आणि त्यानंतर मसाले ॲड करूया यामध्ये. तेल थोडं जास्त घातलं की मग हा बटाटा छान चमचमीत होतो. मोठ्यांसाठी जर तुम्ही करताय तर तिखटाचं प्रमाण जास्त ठेवायचं, लहान मुलांसाठी करताय तर तिखट नाही घातलं तरी चालणार आहे. फक्त हळद घालायची आणि मीठ घालायचं आहे आपल्याला. पुढे मसाले मी काय काय वापरते मोठ्या माणसांसाठी ते सांगते तुम्हाला. आता हा परतून झालेला आहे आपला, यामध्ये आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे आधी, त्यानंतर ना आपल्याला लाल तिखट घालायचे. जर लहान मुलांसाठी करताय तर तिखट नाही घातलं तरी चालेल, फक्त बेडगी मिरची पावडर घातली तुम्ही तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर ना इथे मी थोडी हळद घातलेली आहे आणि धना पावडर घालायची आपल्याला शेवटी, आणि सगळ्यात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि हे मसाले छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचेत. हिंग मी घातलेलं नाही आहे, तुम्ही घातलं तरी चालेल. हिंगाने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे हिंग घाला आवर्जून. आता हे व्यवस्थित छान मी हलवून घेते आधी. आपली ही बटाट्याची भाजी खूप जास्त छान लागते आणि नेहमी आपण चौकोनी किंवा त्रिकोणी फोडी करून बटाटा करतो, पण मुलं तीच तीच भाजी खाऊन कंटाळा करतात आणि जर अशा पद्धतीने केलं तर त्यांनासुद्धा काहीतरी वेगळं वाटतं की अरे फ्रेंच फ्राईज मम्मीने करून दिलेत की काय असं. आणि फक्त हळद घालून जर केलं ना तर मुलं आवडीने नुसते नुसता बटाटासुद्धा खातात. आता शाळा चालू होतात ते तर टिफिनसाठी तुम्ही हे देऊ शकता, मोठ्यांसाठी सुद्धा देऊ शकता आणि लहान मुलांसाठी सुद्धा देऊ शकता. झाकण ठेवून मी पाणी ठेवले कारण की माझी कढई थोडी पातळ आहे, मग ते खाली लागू शकतं म्हणून पाणी ठेवले. तुम्ही नाही ठेवलं तरी चालेल. तुम्ही पाहू शकताय बटाटा अगदी व्यवस्थित असा झालेला आहे आपला. हा पुन्हा आपण हलवून घेऊया. एक चार मिनिटांमध्ये बटाटा व्यवस्थित शिजला जातो. मी तुम्हाला पुढे चेक करून सुद्धा दाखवते. साडेतीन चार मिनिटात माझी भाजी ही झालेली होती.
ही तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी द्या किंवा आदल्यामधल्या वेळेमध्ये असा खायला दिलात तरी चालतो. बटाटा पौष्टिक असतो, फक्त एवढंच की खूप जास्त जर खाण्यामध्ये आला तर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. अशी भाजी तुम्ही करा आणि मुलांना जेव्हा भूक लागेल त्यावेळेस द्या किंवा टिफिनसाठी द्या किंवा मोठ्यांसाठी सुद्धा तुम्ही अशी भाजी करून देऊ शकता. ही माझी छोटीशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की तुमच्या छान छान कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कळवत जा. बरं, या बटाट्यामध्ये तुम्ही अजून थोडं जास्तीचं तेल घातलं आणि जरा कुरकुरीत होऊन दिला तर तो अजून छान लागतो. झाकण न ठेवता एक तीन चार मिनटं अजून जर ह्याला परतून घेतला ना तर तो कुरकुरीत होतो आणि खायला मस्त लागतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.